श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकून द्यायची आहे. कशासाठी? तर आपल्या घरातले जे काही वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, नकारात्मकता आहेत, वाईट बाधा आहेत, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी. पण काय होतं, कधी कधी काही अडचणी आपल्यासमोर येत असतात. तर ह्या ज्या अडचणी आपल्यासमोर येत आहेत, तर काही असे लोकं असतात ना बघा, त्या लोकांना आपल्या घराची झालेली प्रगती ही बघवत नाही. आपलं हसतं खेळतं कुटुंब हे त्यांना बघवत नाही. आपल्या घरामध्ये असणारे पती पत्नीमध्ये असणारे जे काही प्रेम आहे तर ते त्यांना बघवत नाही आणि ते आपल्या घरावरती काहीतरी क्रिया करतात किंवा तंत्रमंत्र करतात आणि त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागत असते आणि त्यामुळेच आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर होऊन जातो. म्हणजेच काय, घरामध्ये आपण ज्या ठिकाणी 100 रुपये कमवत होतो त्या ठिकाणी आपण 50 रुपयेच कमवायला सुरुवात करतो. व्यापारामध्ये आपल्या जी वृद्धी चांगल्या प्रकारे होत होती तर तीच व्यापारातली वृद्धी आपली थांबून जात असते. तर अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत होत असतं. आणि गुढीपाडवा जो आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी जे काही आपण उपाय करतो, सेवा करतो, तर त्या अगदी कारगर आणि यशस्वी अशा ठरत असतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर या उपायासाठी तुम्हाला 2 ते 3 वस्तू लागणार आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी कधी करायचा आहे, एक 5 ते 6च्या दरम्यान तुम्ही करू शकता किंवा मग तुम्हाला जमलंच तर संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे बघा. तर तुम्हाला या उपायासाठी एक जे चक्री फूल असतं बघा, चक्री फूल हे मसाल्याच्या पदार्थामध्ये असतं बघा, तर ते चक्री फूल तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेलची आणि त्याचबरोबर एक तमालपत्र घ्यायचं आहे. या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 3 वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये तुम्ही घेतला की त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातून या वस्तू फिरवायच्या आहेत आणि आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तिथे गेल्यानंतर एक 7 वेळेस तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या ओवाळायच्या आहेत. ओवाळत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जप केला की त्यानंतर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि कापूरसोबत या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. उंबरठ्यावरतीच या वस्तू जाळायच्या आणि जाळल्यानंतर याची जी राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. म्हणजेच काय, उंबरठ्यावरती या वस्तू जळाल्या की त्याची जी राख आहे तर ती थंड होईल आणि थंड झाली की त्यानंतर ती तुम्हाला तुमच्या बाजूला दक्षिण जी दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही जी राख आहे तर ती फेकून द्यायची आहे. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. माझ्या घरातले ज्या काही वाईट बाधा, नकारात्मकता, इडापिडा, दोष, संकटे, अडचणी आहेत तर त्या दूर झालेल्या आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा असते, दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. दक्षिण दिशेला मोठ्या प्रमाणात नकारात्मकता असते, तर त्यामुळेच त्या दिशेला आपल्याला ही जी राख आहे तर ती फेकायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.